नमस्कार, मी Panjab Dakh. आज आहे 19 जून 2025. मी माझ्या शेतामध्ये आणि हे पाहू शकता माझी सोयाबीन 12 तारखेच्या म्हणजे कंप्लीट आजच्या 6 दिवस 7 दिवस झालेले आहेत. आणि हे इंदोरची 108 जात आहे आणि ही इकडं त्रिशूल आहे. ह्या त्रिशूल जातानंतर तुम्हाला हिडो दाखवणार आहे, पण ती देखील उगवून आली आणि 108 देखील उगवून आलेली आहे. आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यात आज आहे 19 जून, 19 जून 19-20. आज राज्यात सरीव सरी येणार आहेत, भाग बदलत पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. बरेच जणांना वाटतं की सगळीकडे पाऊस पडा, पण सगळीकडे नाही तर सांगाव कसा, म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज 19-20 2 दिवस भाग बदलत पाऊस पडणार आहे, सरी येणार आहे, दुपारनंतर सरी सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यामध्ये हे जे वारं सुटलेलं आहे हे वारं 24 तारखेला बंद होईल आणि परत राज्यात 25पासून परत चांगलं वातावरण तयार, पावसाचं पोषक वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर राज्यात 25 जूनपासून म्हणजे 25पासून पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून त्याचा व्हिडिओ नंतर देणारच आहे. पण राज्यात सध्या आज 19 आणि 20 जूनच्या दरम्यान राज्यात सरीव सरी येणार आहे, सर्वदूर पडणार नाहीत, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं म्हणजे सध्या काही एवढं पावसाचं खास वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये फक्त तुरळक ठिकाणी सरी येणार आहे असा पाऊस आहे. आणि पुण्याकडं मात्र तिकडं तर मात्र 3 दिवस झालं रिमझिम चालूच आहे, म्हणून त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो की तिकडं रिमझिम चालूच राहणार आहे. पण मराठवाड्यामध्ये मात्र सरीव सरी येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्वदूर पडणार नाही, भाग बदलत पडणार आहेत, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली, काही जिथं पडला पाऊस तिथं खूपच पडला, काही शेतकऱ्याच्या पेरण्या राहिल्या, त्या शेतकऱ्यांचे फोन येतात मग कधी करा. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात एकदा वातावरण तयार होणार आहे, त्यावेळेस तुम्ही पेरणीचा निर्णय स्वतःच घ्यावा. जमिनीत ओल असले तर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या. आणि हे पाहू शकता की इंदोरची हे 108 केलेली माझं हे शेतामधलं उगून आलेलं आणि हे रोड आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो इकडून एक ही त्रिशूल कंपनीचे जात आलेली आहे. तर हिचं मी सगळं नियोजन तुम्हाला सांगणार आहे. माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मी कापसाबद्दल, तुरीबद्दल, सोयाबीनबद्दल 10-10 दिवसाला कसं कसं नियोजन करतो हे सगळं मी याच्यामध्ये दाखवणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे. पण राज्यात मात्र आज 19 जून, 20 जून, 21पर्यंत सरीव सरी येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्वदूर पडणार नाही, सर्वदूरची अपेक्षा सध्या ठेवू नका राज्यात फक्त. त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर 24 जूनपर्यंत राज्यात वारं चालूच राहणार आहे. 24 जूनला वारं बंद होईल, 25पासून परत वातावरणात चेंज होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हे व्हिडिओ मी माझ्या शेतामधून देत आहे. आता देखील एका कापसामधून एक व्हिडिओ टाकलेला आहे, कापूस उगवलेला दाखवला. आणि हे कंप्लीट सोयाबीन तुम्हाला सांगू इच्छितो की कंप्लीट आजच्या 7 दिवस झालेले आहे, 12 तारखेची पेरणी. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगतो लगेच उद्या एक व्हिडिओ दिला जाईल. धन्यवाद.